तिकडे परभणी जिल्ह्यावरती सुद्धा यंदा वरुण राजा रुसलाय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. पावसाळा सुरू होऊन दीड महिना उलटला तरी सुद्धा हवा तसा पाऊस परभणीमध्ये झालेला नाहीये. जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्के पेरण्या पूर्ण झाल्या, अद्यापही वीस टक्के पेरणी व्हायची आहे, कारण पाऊस तसा झालेलाच दिसत नाहीये. जून महिन्यामध्ये एकशे पाच मिलीमीटर तर जुलै महिन्यामध्ये केवळ पस्तीस मिलीमीटर इतकाच पाऊस झाला. सरासरीच्या अनुषंगाने विचार केला तर महिन्यामध्ये पन्नास टक्के पावसाची तूट आहे. म्हणूनच ज्या शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या त्यांची पिकं आता वाळून गेली आहेत. दुसरीकडे प्रकल्पामधल्या पाणीसाठ्यामध्ये सुद्धा वाढ झालेली नाहीये. येलदरी प्रकल्पामध्ये एकावन्न टक्के तर लोअर दुधना या धरणामध्ये चौतीस टक्के इतकं पाणी आहे.
आपण जर बघितलं तर हे जे पीक आहे हे soybean चं पीक आहे. आज जर पाऊस वेळेवर पडला असता तर हेच पीक किमान गुडघ्या इतकं झालं असतं. मात्र शेतकऱ्यांना आता हे पीक कसं जगवायची ही चिंता लागलेली, कारण परभणी जिल्ह्याचा जर आपण पेरणीचा आढावा घेतला तर अजूनही परभणी जिल्ह्यामध्ये आज बारा जुलै आहे आणि बारा जुलैपर्यंत ऐंशी टक्केच पेरण्या झालेल्या आहेत. अजूनही वीस टक्के म्हणजे जवळपास एक ते सव्वा लाख हेक्टरवरच्या पेरण्या ज्या आहेत त्या बाकी आहेत. आज जर बघितलं तर जुलै महिन्यामध्ये पावसाची सरासरी जी आहे ती जवळपास सहासष्ट मिलीमीटरच्या आसपास आहे आणि आतापर्यंत ते पस्तीस मिलीमीटर पाऊस जुलैमध्ये झालेला आहे. जर आपण या पिकांची परिस्थिती जर बघितली तर वाढ तर खुंटलेलीच आहे, बरोबर जमिनीमध्ये ओलावा नाहीये आणि यामुळेच कुठंतरी आता हे पीक जगवायचे कसा असा प्रश्न या शेतकऱ्यांसमोर आलेला आहे.
भयानक परिस्थिती आहे शेतीची. आता ही पेरणी केलेली आहे, पीक असं झालंय, पाऊस तुटक पडलेला आहे, त्याच्यावर पेरणी केलेली आहे. आता हे दुबारा पेरणी करावं लागते कानू. दुबारा पेरणी करण्यासाठी काहीतरी सरकारनं मदत करायला पाहिजे शेतकऱ्याला, थोडीफार का होईना त्यांच्या त्याच्या आमच्या आमच्या परिस्थिती. आता हे आमच्या जवळ होतं तेवढं आम्ही घातलं शेतामध्ये, आता आमच्याजवळ जगायला सुद्धा काही नाही राहिलेलं साहेब.
मग आता ही किती कधी पेरणी केलेली आणि काय परिस्थिती पिकाची?
आता हे पक्का पिकाची परिस्थिती, याला पाऊसच नाही तर हे वाढणार कुठं? आता जरी पाऊस पडला तरी आता याची वाढ होणार नाही, याच्यात उत्पन्नात घट होणार साहेब.
परभणी जिल्ह्याची सरासरी बघितली तर सातशे मिलीमीटरची पूर्ण पावसाळ्याची सरासरी आहे चार महिन्याची आणि आतापर्यंत जवळपास दीड महिना उलटलेला आहे आणि फक्त एकशे पस्तीस मिलीमीटर पाऊस जो आहे तो जिल्ह्यात झालेला आहे. त्यामुळे आता ही जी तूट भरून काढायची ती पाऊस कधी भरून काढते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन व्यंकटेश पंकज क्षीरसागर, ABP Majha, Parbhani.